कृषी तंत्र विद्यालय कडलास येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त कडलास गावचे शहीद जवान दत्तात्रय गायकवाड यांच्या वीरपत्नी दीपालीताई गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कृषी तंत्र विद्यालयामध्ये दरवर्षी सर्व सामानांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येत असते, परंतु यावर्षी वीरपत्नी दीपाली गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करून एक समाजाप्रती आदर्श निर्माण करण्यात आला आहे. असे स्तुत्य उपक्रम दरवर्षी राबवले जात असतात. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड, युवा नेते सुनील नाना पवार, संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्हा अध्यक्ष प्रदीप मिसळ पाटील, धोंडूबाई गुलाबराव गायकवाड, doctor Bhosale sir, doctor Phule sir, प्राचार्य दिघे सर, स्टाफ, शिक्षक, विद्यार्थी, छावा ग्रुप संभाजी ब्रिगेडचे सर्व सदस्य यावेळेस उपस्थित होते.